नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनेलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. आज आपण मुख्यमंत्री वयोश्री योजना या संदर्भात माहिती पाहणार आहोत. या योजनेमार्फत ज्येष्ठ नागरिकांना तीन हजार रुपये मिळणार आहेत, तर त्यासाठीचा अर्ज कसा करायचा आहे या संदर्भात पूर्ण माहिती पाहणार आहोत. या अगोदरसुद्धा मुख्यमंत्री वयोश्री योजना यावरती व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती केलेला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन या योजनेविषयी माहिती पाहू शकता. तर आता आपण या योजनेचा फॉर्म कसा भरायचा आहे त्या संदर्भात माहिती पाहणार आहोत. तर या योजनेचा फॉर्म भरण्यासाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे पाहूयात. ज्या व्यक्तीला हा फॉर्म भरायचा आहे त्या व्यक्तीचं मतदान कार्ड लागेल, आधार कार्ड लागेल, त्यामध्ये जन्मतारखेची नोंद असायला हवी आहे. त्यानंतर बँक पासबुक, आधार लिंक, बँक पासबुकला आधार कार्ड हे लिंक असायला हवं, कारण पैसे येणार आहेत ते ऑनलाईन येणार आहेत, त्यामुळे हे गरजेचं आहे. पाच नंबर शाळा सोडल्याचा दाखला म्हणजे लिव्हिंग सर्टिफिकेट. त्यानंतर महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असल्याचे प्रमाणपत्र. जो कोणी व्यक्ती ह्या योजनेसाठी फॉर्म भरणार आहे तर तो या महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असायला हवं, त्यासाठीचं प्रमाणपत्र लागणार आहे. रहिवासी दाखला याचं स्वयंघोषणापत्र लागणार आहे. वार्षिक उत्पन्न स्वयंघोषणापत्र, वार्षिक उत्पन्न मर्यादा दोन लाखापर्यंत असणे आवश्यक आहे. त्यानंतर रेशन कार्ड बी पी एल धारक असायला हवं आहे. त्यानंतर इलेक्ट्रिक बिल आणि फोटो लागणार आहे. तर छायांकित प्रतीवर स्वतःची स्वाक्षरी असलेली कागदपत्रे अर्जासोबत जोडावे व अर्जासोबत जोडलेल्या कागदपत्रावर पेजिंग नंबर टाकावे. हे सगळे जे डॉक्युमेंट सांगितलेले आहेत त्याची झेरॉक्स का लागणार आहे तुम्हाला, म्हणजेच छायांकित प्रत लागणार आहे. त्यावरती तुमच्या स्वतःची सही करायची आहेत आणि ती कागदपत्रे अर्जासोबत जोडायची आहेत आणि अर्जासोबत जोडलेल्या कागदपत्रांवरती पेज नंबर तुम्हाला टाकायचे आहेत. तर मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा आपण अर्ज पाहणार आहोत, तो कसा भरायचा आहे. तर अशा प्रकारे अर्ज असणार आहे. त्यामध्ये तुम्हाला कोणत्या वर्षाकरता भरताय, कोणत्या जिल्ह्यातनं भरताय, जिल्ह्याचे नाव टाकावे लागेल आणि पासपोर्ट आकारातील फोटो तुम्हाला तिथे आत्ताचा तुमचा जो काही आहे तो तिथे लागणार आहे, तो लावायचा आहे. त्यानंतर अर्जदाराचा तपशील, अर्जदाराची माहिती आणि पेज नंबर त्यांनी जे टाकायला सांगितले होते ते पेज नंबरसुद्धा इथे टाकायचे आहेत. तर सर्वप्रथम अर्जदाराचे संपूर्ण नाव टाकायचे आहे, संपर्क क्रमांक, मोबाईल नंबर, दूरध्वनी क्रमांक जे काही असेल तुमच्याकडे तो टाकायचा आहे, पत्ता टाकायचा आहे, संपूर्ण पत्ता टाकायचा आहे, आधार कार्ड जोडायचं आहे, मतदान कार्ड जोडायचं आहे, मतदान कार्ड हे असेल तर जोडायचं आहे. त्यानंतर जन्मतारीख, जन्मतारीखसाठी तुम्ही शाळा सोडल्याचा दाखला किंवा आधार कार्ड किंवा दहावी बोर्डाचे प्रमाणपत्र किंवा जन्मदाखला जोडू शकता.
त्यापुढे सांगितलेलं आहे एकतीस बारा दोन हजार तेवीसपर्यंत पासष्ट वर्ष पूर्ण झालेली असायला हवी आहेत. त्यानंतर शिक्षण जे आहे अंतिम शैक्षणिक अर्हता नमुना इथे जोडायचा आहे. जातमध्ये मागासवर्गीय असल्यास जातीचा दाखल्याची प्रत जोडायची आहे, जातीच्या दाखल्याची. त्यानंतर नोकरी किंवा व्यवसाय, तर उत्पन्न स्वयंघोषणा प्रमाणपत्र जोडावे. अर्जदार हा दारिद्र्य रेषेखालील असल्यास पुरावा म्हणजे बी पी एल कार्ड जे त्यांनी सांगितलेलं आहे रेशन कार्डमध्ये, तर तो क्रमांकासहित त्याची झेरॉक्स लागणार आहे, जोडावा लागणार आहे. दिव्यांग प्रकार, दिव्यांगाची टक्केवारी, त्याचं प्रमाणपत्र जोडायचं आहे. त्यानंतर पेन्शन योजनेअंतर्गत वृद्धापकाळ निवृत्तीवेतन मिळत असल्यास पुरावा जोडायचा आहे. मागणी करण्यात आलेले उपकरणे, त्यामध्ये साहित्यांची नावं दिलेली आहेत. चष्मा, श्रवणयंत्र, tripod, stick wheelchair, folding walker, commode खुर्ची, knee brace, lumbar belt, cervical collar तर इत्यादी उपकरणं आहेत. त्यानंतर पुढे मागणी केलेल्या साहित्यांची अंदाजित किंमत रुपये, उपकरणे खरेदी केल्याचे तसेच मन स्वास्थ्य केंद्राचे प्रशिक्षण घेतल्याचे लाभार्थ्याचे देयक प्रमाणपत्र जोडले आहे काय? पुढे मागील तीन वर्षात लाभ घेतला नसल्याचे स्वयंघोषणापत्र जोडावे. बँकेचे नाव, बँक पासबुक प्रत जोडावी, बँक खाते क्रमांक, I F C code जोडावा. तर अर्जदाराचे नाव आणि स्वाक्षरी करायचे आहे, दिनांक आणि ठिकाण टाकायचे आहे. त्यांनी जे स्वयंघोषणापत्र सांगितलेले आहेत ते पुढे इथे दिलेले आहेत फॉर्ममध्ये, तर ते भरायचे आहेत. तर त्यामध्ये पहिलं जे आहे ते स्वयंघोषणापत्र क्रमांक एक भरल्यानंतर खाली सही करायची आहे, दिनांक आणि ठिकाण टाकायचं आहे. हे पहा, हे दोन नंबरचं स्वयंघोषणापत्र आहे, कायम रहिवासी असल्याचा जे स्वयंपत्र आहे ते आहे हे. यामध्ये पण सेम तुमची सगळी माहिती यामध्ये भरायची आहे. खाली सही करायची आहे, दिनांक टाकायचा आहे, ठिकाण टाकायचं आहे. वैद्यकीय प्रमाणपत्र दिलेलं आहे ते सुद्धा भरायचं आहे. ते प्रमाणपत्र वैद्यकीय अधिकाऱ्यांचा असणार आहे. तर अशा प्रकारे मुख्यमंत्री वयोश्री योजनासाठीचा फॉर्म तुम्हाला भरायचा आहे, ऑफलाईन भरायचा आहे आणि हा भरल्यानंतर समाज कल्याण विभागाकडे तुमच्या जिल्ह्याच्या जे काही समाज कल्याण विभाग असेल त्यांच्याकडे सबमिट करायचा आहे. आणि ह्या योजनेसाठी लागणारी जी पी डी एफ आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही घेऊ शकता आणि हा फॉर्म भरू शकता. तर ज्यांना ज्यांना ह्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या, कारण योजना सुरू आहे. माहिती आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.